हो, हेच क्रिकेट खेळायला गेलेले. आता तुम्ही बघा ना, ते कप सेरेमनीमध्ये पण जे खेचून कप दाखवतायत किंवा आज पण, काय संबंध यांचा? खरं तर त्या सगळ्या क्रिकेटर्सचे जे आपले हिरो आहेत त्यांचे फोटोज लागले पाहिजेत. एक तर बॅनर जर आवारात लावले तर त्यांचे फोटो लागले पाहिजेत. आज राजकीय फोटो आहेत, म्हणजे जे केंद्र सरकार बरोबर व्हायचं ना दोनशे चाळीस वर खालती उतरण्याच्या आधी स्वतःचा फोटो मोठा आणि बाकीच्यांचे एवढे फोटो, तसंच होतंय. हा आपल्या क्रिकेटरचा अपमान आहे, आपल्या देशाच्या टीमचा अपमान आहे. ह्या लोकांचे, ह्या खोकेवाल्यांचे, गद्दारांचे फोटो लावण्यापेक्षा क्रिकेटरचे फोटो लावणं गरजेचं आहे. हेच आम्ही सांगतोय. मग जे गद्दारांचे चेहरे लावले अलिबाबावर चाळीस चोरचे, ते न लावता क्रिकेटर्स जे आमचे हिरो आहेत, जे जिंकून आले त्यांचे लावा. रोहित शर्माचा लावा, विराट कोहलीचा लावा, आपल्या स्कायचा लावा, कोणाचाही लावा, ते बुमराचा लावा. त्याच्यात त्याच्यात माझ्याकडे अजून माहिती आलेली आहे, मोठा एक जाडजूड रिपोर्ट माझ्याकडे आलाय, अहवाल आलेला आहे. योग्य तो वेळी हा घोटाळा आम्ही लोकांसमोर आणणार आहोत. आणि जे स्वतःच्या शेतीमध्ये हेलिकॉप्टर